नमस्कार, मी राजू सुरडकर, तहसीलदार उमरखेड. माझा आजचा विषय अतिक्रमण नियमित करणे किंवा नियमानुकूल करणे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंमलात आल्यापासून अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी कमी अधिक प्रमाणात शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम एक्कावन्नमध्ये अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीची अतिक्रमण नियमानुकूल करण्याची इच्छा असल्यास अतिक्रमण करण्यात आलेल्या जमिनी जमिनीच्या किमतीच्या पाचपटहून अधिक नसेल इतकी रक्कम उक्त व्यक्तीवर आकारून त्या जमिनीवरील सर्वसाधारण वार्षिक जमीन महसुलाच्या पाच पटीहून अधिक नसेल इतकी आकारणी निश्चित करून मान्य जिल्हाधिकारी लादतील अशा अटी व शर्तीवर जमीन देण्याची व त्याची नोंद भूमी अभिलेखात घेण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या शासन निर्णयाप्रमाणे शासकीय पड, गायरान व वन जमिनीवर शेतीसाठी झालेली व दिनांक एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी अस्तित्वात असलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्याबाबतचे आदेश काढण्यात आले आहेत. दिनांक एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतरची अतिक्रमणे तात्काळ दूर कर दूर करण्यात यावी असे शासनाचे निर्देश असताना सुद्धा सुमारे एक लाख आठ हजार नऊशे पंधरा हेक्टर शासकीय पड व गायरान जमिनीवर चौऱ्याऐंशी हजार दोनशे तीस व्यक्तींनी दिनांक एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद या काळामध्ये शेती प्रयोजनासाठी अतिक्रमणे केल्याचे शासनाच्या निदर्शनास आले होते. शासकीय आणि शासकीय पड आणि गायरान जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुकूल करावीत किंवा कसे हा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. समाजातील गरीब घटकांना चरितार्थाचे साधन मिळावे या उद्देशाने सहानुभूतीपूर्वक विचार करून शासकीय पड आणि गायरान जमिनीवरील दिनांक एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौ चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये मागासवर्गीय आणि इतर भूमिहीन व्यक्तींची शेतीसाठी झालेले व दिनांक चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी अस्तित्वात असलेली अतिक्रमणे महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम चाळीस आणि जमीन महसूल सरकारी जमिनीचे विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तरच्या नियम त्रेचाळीसच्या तरतुदीमधील आदेशात अंशतः बदल करून दिनांक सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता आणि त्यामध्ये खालीलप्रमाणे अटी व शर्ती ठेवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये पहिली मुख्यतः अट होती की दिनांक एक एप्रिल अठ्ठ्याहत्तर आणि चौदा एप्रिल नव्वद या कालावधीत झालेली व चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी अस्तित्वात असलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्यात यावीत. अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीचे नित्याचे वास्तव्याचे ठिकाण म्हणजेच युज्युअल प्लेस ऑफ रेसिडन्स नियमानुकूल करावयाच्या जमिनीच्या आठ किलोमीटरच्या परिसरात असावे. सदर कालावधीमध्ये अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीने अतिक्रमण केलेली जमीन किमान एक वर्ष तरी कसली असली पाहिजे. अतिक्रमण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे जास्तीत जास्त दोन हेक्टर जिरायत जमीन एवढे अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे.
अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीने अतिक्रमणाच्या संपूर्ण कालावधीतील आकारणी, असेसमेंट आणि महसूल संहितेच्या कलम पन्नासच्या तरतुदीप्रमाणे दंड आकारलेला असल्यास तो भरणे आवश्यक राहील. अतिक्रमण करणारी व्यक्ती जर मागासवर्गीय असेल तर जमिनीच्या आकारणीच्या सहा पट इतकी आणि अमागासवर्गीय असेल तर आकारणीच्या चोवीस पट इतकी कब्जे हक्काची रक्कम सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तरच्या तरतुदीप्रमाणे सदर लाभार्थी भरण्यास पात्र राहील. अतिक्रमण करणारी व्यक्ती जमिनीच्या कृषिक वापराबाबत सर्वसाधारण कृषक आकारणी भरण्यास पात्र राहील. शिवाय सन एकोणीसशे एकाहत्तरच्या सरकारी जमीन वाटपाबाबतच्या नियम त्रेचाळीस एक अ मधील या शर्ती ज्या आहेत या नियमानुसार त्या शर्ती पण त्यांना बंधनकारक राहतील. या निर्णयाप्रमाणे नियमानुकूल करण्यात यावयाची अतिक्रमणे नियम त्रेचाळीस एकनुसार विहित केलेल्या शर्ती तसेच नेहमीच्या शर्ती व अटींना अधीन राहतील. या निर्णयाप्रमाणे नियमानुकूल करवायचे करावयाच्या अतिक्रमणाबाबत नियम अकरा पाचमध्ये विहित केलेली वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आणि नियम सतरा खाली विहित केलेली जमीन वाटपाबाबतची कार्यपद्धती शिथिल करण्यात यावी आणि जमीन प्रदानाचे आदेश आणि सनद अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीच्या आणि त्याच्या पत्नीच्या, अविवाहित असेल किंवा विधुर विधवा व्यक्ती असेल तर त्याच्या नावाने करण्याबाबत शासन निर्णय दिनांक सात मे एकोणीसशे नव्वदप्रमाणे कारवाई करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे सत्तावीस जानेवारी दोन हजार अकरापर्यंत वरील अटी शर्तीनुसार जमीन नियमानुकूल करण्याची प्रक्रिया राबविली गेली. माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल सिव्हिल अपील क्रमांक अकरा बत्तीस ऑब्लिक दोन हजार अकरा जगपाल सिंग विरुद्ध पंजाब राज्य व इतर या प्रकरणात दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने एक निर्णय पारित करून त्यात पुढीलप्रमाणे निरीक्षणे नोंदवली. शतकापासून गावाच्या ताब्यात असलेल्या सार्वजनिक वापरातील जमिनी व गायरान जमिनी गावकऱ्यांच्या विविध उपयोगात आहेत असे जसे उदाहरणार्थ गुरांना पाणी पिण्यासाठी, धुण्यासाठी तलाव, धान्य साठवणुकीसाठी जागा, पाणंद रस्ते, वहिवाटीचे रस्ते, मनोरंजनाची जागा, सर्कस सर्कससाठी वापरली जाणारी, रामलीलेसाठी वापरणारी वापरली जाणारी जागा, मैदान, बैलगाड्या स्थानक, स्मशानभूमी, दफनभूमी इत्यादी प्रयोजनासाठी गावकऱ्यांच्या ताब्यात या शासकीय जमिनी होत्या. या जमिनींची मालकी स्थानिक कायद्यानुसार शासनाकडे होती. शासनाने या जमिनीचे व्यवस्थापन ग्रामसभा ग्रामपंचायतीकडे सोपविले होते. या जमिनीचे सार्वजनिक वापरासाठीच्या जमिनी म्हणून असलेले स्थान अबाधित राखण्यासाठी त्यांना अहस्तांतरणीय दर्जा देण्यात आला होता. असे असले तरी अपवादात्मक परिस्थिती काही जमिनी भूमिहीन, शेतमजूर, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना देणे आवश्यक होते यात शंका नाही. मात्र हे अगदी अपवादात्मक परिस्थितीतच करणे अपेक्षित होते. गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरांच्या हक्काचे इतक्या आस्थेने संरक्षण करण्यात आले होते की काही कायद्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की या जमिनीची मालकी शासनाकडे असली तरी त्यामुळे गावांचे सार्वजनिक हक्क नष्ट होत नाहीत. मात्र स्वातंत्र्यानंतर काही बलशाली धन धनशक्तीवाल्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक जमिनी हडप केल्याचे आढळून आले आले होते. प्रशासनाने देखील हेतुपुरस्सर दुर्लक्ष व स्थानिक शक्तीच्या संगनमताने या बाबीकडे दुर्लक्ष केले होते. सबब सर्व राज्य शासनाने शासकीय गायरान व ग्रामसभांच्या ग्रामस्थांच्या सार्वजनिक सोयी सु सुविधांसाठी असलेल्या जमिनीवरील अतिक्रमणे तात्काळ निष्कासित करून सदर जमिनी लोकांच्या सार्वजनिक उपयोगासाठी संबंधित ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्याबाबत तात्काळ कारवाई करण्यासाठी विशेष कृती कार्यक्रम तयार करून या कार्यक्रमाअंतर्गत संबंधित अतिक्रमणधारकांना कारणे दाखवा नोटीस देऊन व संक्षिप्त सुनावणी घेऊन त्वरेने अपात्र अतिक्रमणे निष्कासित करण्याची कारवाई करावी अशा प्रकारचं निरीक्षण माननीय सुप्रीम कोर्टाने नोंदवलं होतं. याच कार्यक्रमाअंतर्गत संबंधित अतिक्रमणधारकांना कारणे दाखवा नोटीस देऊन संक्षिप्त सुनावणी घेण्यात येऊन तत्परतेने अपात्र अतिक्रमणे निष्कासित करण्याची कारवाई करावी. अशी अतिक्रमणे खूप कालावधीपासूनची आहेत किंवा त्यावरील बांधकामावर प्रचंड खर्च करण्यात आला आहे अशा कारणास्तव कोणत्याही अतिक्रमणास संरक्षण देण्यात येऊ नये तथा अशी अतिक्रमणे नियमानुकूल करण्यात येऊ नयेत. ज्या प्रकरणात शासनाच्या निर्णयाद्वारे भूमिहीन, शेतमजूर, अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती इत्यादींचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबत यापूर्वीच निर्णय घेण्यात आला आहे अशी अतिक्रमणे तसेच शाळा, दवाखाना किंवा इतर सार्वजनिक प्रयोजनांची बांधकामे यांची अगोदरच अस्तित्वात असलेली अतिक्रमणे वगळण्यात यावीत. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला होता. त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने शासनाने असे आदेश दिले होते की परिच्छेद सात चारमध्ये नमूद केलेल्या प्रयोजनाव्यतिरिक्त गायरान व सार्वजनिक जमिनीवरील अन्य प्रयोजनासाठी झालेली अतिक्रमणे तथा अनधिकृत बांधकामे जरी जुनी असली व बांधकामावर फार खर्च केला असला तरी निष्कासित करण्याची कार्यवाही स्थानिक स्वराज्य संस्था यांनी, जसे ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपरिषद असतील, यांनी विशेष कृती कार्यक्रम राबवून अतिक्रमण काढण्याची कारवाई करावी आणि त्या बाबीमध्ये त्यांना संबंधित तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन यांनी सर्वतो सर्वतोपरी सहकार्य करावे. सर्व विभागांनी ही सामूहिक जबाबदारी म्हणून पार पाडावी. तसेच अशा जमिनीवर भविष्यात अतिक्रमण होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घ्यावी. गायरान जमीन अथवा सार्वजनिक वापरातील जमीन फक्त केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सार्वजनिक सुविधा व सार्वजनिक प्रयोजन, पब्लिक युटिलिटी आणि पब्लिक पर्पज यासाठी अन्य जमीन उपलब्ध नसल्यास याबाबत विचार करावा. गायरान, गुरचरण अथवा गा गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरातील जमीन कोणतीही व्यक्ती, खाजगी संस्था, संघटना यांना कोणत्याही प्रयोजनासाठी मंजूर करण्यात येऊ नये. तसेच वरील अट क्रमांक एक म्हणजे सार्वजनिक प्रयोजनासाठी जर जमीन द्यायची असेल, शासकीय जमीन, तर त्याच्यासाठी खालीलप्रमाणे अटी व शर्ती ठेवण्यात आल्या. त्याच्यामध्ये ग्रामसभेचा व ग्रामपंचायतीचा सुस्पष्ट ठराव असावा.
त्या ठरावाला माननीय जिल जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मान्यता असावी. जमीन मंजूर करताना किमान आवश्यक जमिनीबाबत खात्री करण्यात यावी. त्याकरता नियोजित आराखडे नका नकाशे प्रस्तावासोबत असावेत. सार्वजनिक प्रयोजन पब्लिक प्र पर्पज व सार्वजनिक सुविधा पब्लिक युटिलिटी याबाबत संभ्रम निर्माण झाल्यास राज्य शासनाचे मार्गदर्शन घ्यावे. ह्या सूचना आल्यानंतर सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्याच्या धोरणात सुधारणा करण्याबाबत दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यातील ठळक ठळक बाबी खालीलप्रमाणे. सध्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या ठिकाणीच अशी अतिक्रमणे नियमानुकूल करणे सर्वसाधारणपणे गायरान जमिनी, सार्वजनिक वापरातील जमिनी व वनक्षेत्र तसेच ज्या जमिनीवर वास्तव्य करणे शक्य नाही अशा जमिनी वगळून इतर शासकीय जमिनीवरील दिनांक एक एक दोन हजार अकरापर्यंतची निवासी प्रयोजनाचे अतिक्रमण करून राहणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांची अतिक्रमणे सोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेल्या तत्वानुसार नियमानुकूल करण्यास मंजुरी देण्यात येत आहे असं त्या शासन निर्णयात म्हटलं होतं. आणि त्यामध्ये सदर अतिक्रमणे नियमानुकूल करण्याबाबत खालीलप्रमाणे अटी दिल्या होत्या. त्या अटी अशा आहेत. गायरान जमिनीवर केलेले अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन त्याच जागी करण्याचा ग्रामपंचायतीचा निर्णय असेल तर अशा जमिनीवरील अतिक्रमणे आहेत त्या ठिकाणी खालील कार्यपद्धतीचा अवलंब करण्याबाबत निर्देश दिले होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक अट एक होती की घरकुलासाठी अतिक्रमण नियमानुकूल करताना त्या घरकुलाच्या प्रकल्पाला ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत त्या प्रकल्पाला ग्रामीण गरजू व बेघर गृहनिर्माण प्रकल्प म्हणून घोषित करण्यात यावे. तसेच अशा प्रकरणी पर्यायी गायरानासाठी प्रथम अतिक्रमित जागेच्या दुप्पट जागा निवडण्यात यावी. ही दुप्पट जागा निवडण्याची अट ई क्लास जमिनीसाठी लागू आहे. ग्रामसभेने ठराव करून पर्यायी गायरान नवीन जागेवर घोषित करण्यासाठी व अतिक्रमित जा जागेवरील गायरान निष्कासित करण्यासाठी प्रस्ताव संबंधित मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करावा. प्रस्तावाला रितसर परवानगी मिळाल्यानंतर अतिक्रमण नियमानुकूल करण्याची कार्यवाही करण्यात यावी. सध्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या ठिकाणी अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण नियमानुकूल करणे शक्य किंवा योग्य नसल्यास अशा अतिक्रमणाचे पर्यायी जागेत पुनर्वसन करणे, सदर जागेवरील अतिक्रमणाकरता ग्रामपंचायतीने निवडलेल्या जागेवर सोबतच्या परिशिष्टमध्ये नमूद केलेल्या तत्वानुसार पुनर्वसन करण्यास मंजुरी देण्यात येते. त्याच्यामध्ये काही मार्गदर्शक सूचना माननीय राज्य शासनाने दिल्या होत्या. त्याच्यामध्ये अतिक्रमण नियमानुकूल करताना बांधकामाच्या सभोवतालची जागा जसे रस्ते, मोकळी जागा, अतिक्रमण निरस्त केल्यावर राहिलेली जागा जी सलग नाही व मूळ विभागाची किंवा प्राधिकरणाचे स्वतंत्र वापरासाठी उपयुक्त नाही अशी जागा ग्रामपंचायतीला निहित होतील.
या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी पंचायत समिती स्तरावर खालीलप्रमाणे एक शक्तिप्रदत्त समिती गठीत करण्यात मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी हे अध्यक्ष आहेत, तहसीलदार व गटविकास तहसीलदार हे सदस्य आहेत आणि गटविकास अधिकारी हे सदस्य सचिव आहेत. या धोरणाअंतर्गत अतिक्रमण नियमानुकूल करताना प्राप्त होणाऱ्या शुल्काच्या रकमेपैकी दहा टक्के रक्कम ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामीण गृहनिर्माण फंड यात जमा करण्यास व उर्वरित रक्कम राज्य शासनाकडे जमा करण्यास मंजुरी देण्यात आली. यासाठी ग्रामपंचायत स्तरावर एक विशिष्ट खाते विशेष ग्रामीण गृहनिर्माण फंड या नावाने उग उघडण्यात येऊन त्या निधीचा विनियोग करण्यासाठी शासनाने मंजुरी दिली. शासन परिपत्रक दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्याच्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना शासनाने दिल्या होत्या. या परिपत्रकान्वये त्या मार्गदर्शक सूचना अशा आहेत. त्याच्यामध्ये पहिली सूचना अशी आहे की ग्रामसेवकाने सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार ते दोन हजार दहा दोन हजार अकरा व सन दोन हजार सतरा व दोन हजार अठरा या आर्थिक वर्षाचे ग्रामपंचायतीमधील नमुना आठ म्हणजे कर आकारणी नोंदवही या नोंदवहीच्या प्रती आपले सरकार सेवा केंद्राच्या केंद्रचालकामार्फत स्कॅन करून घेऊन स्कॅन केलेल्या प्रती ऑनलाईन प्रमाणित कराव्या व सदर नमुना आठ कर आकारणी नोंदवही ही गट विकास अधिकारी यांच्या ताब्यात द्यावी. या प्रतीतील नोंदीप्रमाणे ज्या मालमत्ता धारकांच्या नावापुढे सरकारी अतिक्रमण असल्याची नोंद आहे अशाच मालमत्तांची ग्रा ग्रामसेवकाने खातरजमा करून त्या नोंदीची माहिती परिशिष्ट अ मधील विवरणपत्रात भरावी व त्याला प्रमाणित करावे. त्यानंतर विस्तार अधिकारी यांनी सदर नोंदींची काटेकोरपणे तपासली तपासणी करून तपासले म्हणून प्रत्येक विवरण प्र पत्र प्रमाणित करणे आवश्यक आहे. नंतर ग्रामसेवक व विस्तार अधिकारी यांनी प्रमाणित केलेले विवरणपत्र स्कॅन करून अतिक्रमण नियमानुकूल संगणक प्रणालीवर अपलोड करण्यासाठी व डेटा एंट्रीसाठी द्यायचे. तदनंतर सदर माहिती प्रमाणित केल्यानंतर व डेटा डेटा एंट्री करताना खात्री करून एकही मालमत्ताधारक वगळला गेला नसल्याची खात्री करून ते ऑनलाईन करायचे आहे. त्यानंतर संगणक प्रणालीद्वारे शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या बाबीनुसार पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्यात येईल व तिला वेबसाईटवर लावून व्यापक प्रसिद्धी देण्यात येईल. वरीलप्रमाणे कारवाई केल्यानंतर त्याला ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या यादीला प्रसिद्धी द्यायची आहे. नंतर सदर यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या यादीवर आक्षेप सूचना नोंदवण्यासाठी पंधरा दिवसाची मुदत देऊन लेखी स्वरूपात आक्षेप प्राप्त करून घ्यायचे आहेत आणि नंतर नोंद संगणक प्रणालीवर घेण्यात येऊन या यादीस ग्रामसेवकाने ऑनलाईन प्रमाणित करायचं आहे. आता याच्यामध्ये पा प्राप्त होणारे आक्षेप अतिक्रमण नियमानुकूल करताना साधारणपणे असे असतात की नाव चुकीचं आहे, अतिक्रमणाचे वर्ष चुकीचं आहे, अतिक्रमणाचं क्षेत्रफळ चुकीचं आहे किंवा नोंदच नाही आहे अतिक्रमणाची.
तर अशा असे ज्या किरकोळ तक्रारी प्राप्त होतील त्याचं निराकरण करूनच फायनल यादी ती प्रसिद्ध करायची आहे आणि नंतरच अतिक्रमणधारकांचे पर्यायी जागेवर पुनर्वसन करायचे. ग्रामपंचायतचा नमुना नंबर आठमध्ये नोंद झाल्यानंतर व तिच्यावर त्या यादीवर आक्षेप प्राप्त होऊन यादी अंतिम झाल्यानंतर सदर यादी तालुका स्तरावर जी शक्तिप्रदत्त समिती आहे त्या समितीसमोर सादर करायची आहे. सदर समिती याबाबत सुनावणी घेऊन त्याबाबतचा अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबत अंतिम निर्णय दिल्यानंतर संगणकीय प्रणालीवर तशी नोंद घ्यायची आहे आणि त्याला ग्रामसेवकांनी ऑनलाईन प्रमाणित करायचं आहे. अशा प्रकारे ढोबळ मानाने निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण करताना ही कार्यवाही आपण अवलंबतो. त्याचसोबत शासकीय जमीन इथून पुढं खाजगी व्यक्ती किंवा संस्था यांना तर देताच येत नाही माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने. फक्त आणि फक्त राज्य शासन आणि राज्य शासनाचे उपक्रम, केंद्र शासन, केंद्र शासनाचे उपक्रम, तसेच गृहप्रकल्प म्हणजे जे बेघर लोक आहेत त्यांच्यासाठी गृहप्रकल्प उभारण्यासाठीच या जागेच जागेंचा वापर आता इथून पुढं कर करता येणार आहे. धन्यवाद.